बुलेटिनच्या सुरुवातीलाच बातमी आहे नागपूरमधून. नागपूरमध्ये सध्या मुसळधार पावसाचा हाहाकार पाहायला मिळतोय. हुडकेश्वर भागातील नरसाळा परिसरामध्ये पूरस्थिती आता निर्माण झालेली आहे. आपत्ती व्यवस्थापन पथकं सुद्धा तैनात करण्यात आलेली आहे. सोबतच घरामध्ये अडकलेल्या नागरिकांना सुद्धा आता बोटीच्या सहाय्यानं बाहेर काढण्याचं काम सध्या सुरू आहे. आपण पाहतोय नागपूरच्या हुडकेश्वर परिसरामध्ये सध्या पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे. घरामध्ये अडकलेल्या नागरिकांना आता बोटीच्या सहाय्यानं बाहेर काढण्याचे प्रयत्न जे आहेत ते आता युद्ध पातळीवरती सुरू आहेत आणि याचाच आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधींनी, पाहूया.
सध्या मी आहे नागपूरमधील हुडकेश्वर परिसरातील नरसाळा या एरियामध्ये आहे आणि या ठिकाणी आपण बघू शकतो पूर परिस्थिती जी आहे इथे निर्माण झालेली आहे. महानगरपालिका असेल किंवा एन डी आर एफची टीम असेल त्यांच्याद्वारे जे आहे बोटीद्वारे हे इथल्या लोकांना जे आहे रेस्क्यू केलं जात आहे. काही घरं आहेत त्या ठिकाणी जे पहिल्या माळ्यावर जी लोक आहेत ते रात्र रात्रभरापासून ते आहेत गेलेले आहेत आणि आज सकाळ होण्यापर्यंतची ते वाट बघत होते जेणेकरून त्यांना रेस्क्यू करण्यात येईल आणि सकाळपासून जे आहे रेस्क्यू करताना आपण इथे पाहतो आहोत पाच ते सहा जणांना जे आहे ते रेस्क्यू करण्यात आलेलं आहे आणि त्यानंतर जे आहे अजून काही जण जे आहे त्यांना रेस्क्यू करण्याकरता तिथे बघू शकता ते बोट जी आहे ती त्या घरी गेलेली आहे. हा जो एरिया आहे या एरियाच्या लगत जे आहे एक मोठा जो आहे नाला आहे आणि तो नाला जो आहे तो त्या त्यामुळे जो आहे पूर परिस्थिती जी आहे इथे निर्माण होताना जे आहे आपण पाहतो आहोत आणि अशा पद्धतीने जे आहे सगळा इथला जो सखोल भाग आहे तो पाण्याने जो आहे पूर्ण तुंब होताना आपण पाहतो आहोत आणि याच पद्धतीने जर पाऊस जर येत राहिला, मागील तीन दिवसापासून जो आहे हा पाऊस जो आहे तो येतो आहे आणि संपूर्ण नागपूरचा जो सखोल भाग आहे तिथे पूर परिस्थिती निर्माण होताना आपण पाहतो आहोत. मात्र नागपूरचा अंबाझरी तलाव जो आहे तो अजूनपर्यंत भरलेला नाही, त्यामुळे नागपूरच्या शहरी भागात जे आहे सध्या तरी कुठलाच पूर परिस्थिती निर्माण झालेला नाही. मात्र हा जो भाग आहे हा नागपूरच्या बाहेरचा थोडा साईडला जो भाग येतो त्यामुळे इथे सखोल भाग असल्यामुळे ही जी परिस्थिती आहे ही निर्माण होताना आपण पाहतो आहोत. मी हितेश मेश्राम, जय महाराष्ट्र न्यूज, नागपूर.